महाराष्ट्राचा सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावला ही म्हण ज्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे रूढ झाली, अशा yashwantrao chavan यांनी घालून दिलेले नैतिकतेचे धडे आजही शिकवले जातात. राजकीय आणि सामाजिक जीवनात तसंच वैयक्तिक आयुष्यात नैतिकता आणि सदाचाराचा महामेरू म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्यांच्या याच नैतिकतेचा हा किस्सा आज आपण जाणून घेऊया Bol Bindasच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नितीन शिंदे. acharya atre संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील बिनीचे शिलेदार, पत्रकार, संपादक, फरडे वक्ते, ज्यांच्या सभांना हजारो माणसांची गर्दी व्हायची, ज्यांचे विचार ऐकायला माणसं ऊन वारा पाऊस कशाची तमा बाळगायचे नाहीत, अशा acharya अत्रेंनी एकदा yashwantrao chavanांना विरोध करत असताना अगदी खालच्या पातळीवर जाऊन वैयक्तिक टीका केली. त्याचं असं झालं, संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी yashwantrao chavan विराजमान झाले. काही जणांकडून कौतुक तर काही जणांच्याकडून त्यांना टीकेचे धनी व्हावं लागलं होतं. acharya atre यांचं स्पष्ट मत होतं की काँग्रेस मुंबईसह महाराष्ट्र व्हायच्या विरुद्ध राहिली. पंतप्रधानापासून ते राज्याचे काँग्रेस नेते हे महाराष्ट्रद्रोही आहेत असं त्यांचं थेट म्हणणं होतं आणि याचा विरोध म्हणून ते कायम आपल्या वक्तृत्वातून, लेखणीतून त्यांना टार्गेट करत होते. मुख्यमंत्री पदावर असलेल्या yashwantrao chavan यांच्यावर देखील ते आपल्या मराठा या त्यांच्या वृत्तपत्राच्या अग्रलेखातून टीका करत होते. यासंबंधी एका पत्रकाराने yashwantrao chavan यांना प्रश्न केला असता यशवंतरावांनी त्याला उत्तर दिले की मी मराठा हे वृत्तपत्र वाचत नाही. बस, अत्रेंना ही गोष्ट समजली आणि त्यांना ते सगळं खटकलं आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रात त्यांच्या विरोधात टीकात्मक लेख लिहिला आणि त्याचा मथळा होता, निपुत्रिक यशवंतरावांच्या हाती महाराष्ट्राची धुरा. कोणालाही राग येईल अशा प्रकारची टीका यशवंतराव यांच्यावर त्या अग्रलेखाच्या माध्यमातून झाली. या अग्रलेखानं सर्वत्र खळबळ माजवली. जेव्हा यशवंतरावांनी हा लेख वाचला तेव्हा अर्थात त्यांनाही खूप वाईट वाटलं, पण यशवंतरावांनी अत्रेंना थेट उत्तर देणं त्या दिवशी टाळलं. संयमी आणि नीतिवान yashwantrao chavanांनी अत्रेंना दुसऱ्या दिवशी फोन केला. यशवंतराव म्हणाले, अत्रे साहेब, तुम्ही म्हणता मी निपुत्रिक, पण अहो मी निपुत्रिक नाही. चले जाव चळवळीवेळी मला पकडण्यासाठी पोलिसांनी माझ्या घरावर धाड टाकली होती. त्यावेळी माझी पत्नी वेणू गरोदर होती. इंग्रजांच्या हाताला मी लागलो नाही, त्याचा राग त्यांनी माझ्या पत्नीवर म्हणजेच वेणूवर काढला. त्यांनी वेणूच्या पोटावर काठीने मारलं. या सगळ्या तिच्या पोटात असलेला गर्भ पडला, तसंच गर्भाशयाला देखील दुखापत झाली आणि त्याचमुळं मला पुन्हा मूल होण्यात अडचण आली. yashwantrao chavan यांचं हे बोलणं ऐकून acharya atre यांचं मन हेलावून गेलं. त्यांना झाल्या प्रकरणात आपण किती मोठी चूक केली हे त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर क्षणाचाही विलंब न लावता अत्रेंनी yashwantrao chavanची माफी मागितली आणि एवढंच नाही तर यशवंतरावच्या घरी जाऊन वेणूताईसमोर अत्रेंनी पश्चाताप सुद्धा व्यक्त केला.
पुढे जाहीर सभेतही त्यांनी यशवंतरावांची ह्या संदर्भात माफी मागितली. yashwantrao chavan यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं राजकारण सुसंस्कृत नैतिकतेला धरून होतं. आजकालच्या राजकारणात राजकारण्यांची टीका, विरोध कोणत्या स्तराला जाऊन होतो आणि मग त्याला प्रत्युत्तरही त्याच पद्धतीत कदाचित कदाचित त्याच्यापेक्षाही जास्तच प्रमाणात कसं केलं जातं हे आपण बघतोच. नैतिकता आणि सुसंस्कृतपणा राजकारणातून हरवत चालला आहे. नेत्यांची भाषणं, त्यांची टीकेची पद्धत एवढंच काय तर वागणंही बदलत चाललंय. हे कोणी नव्याने सांगायची आता गरज राहिलेली नाही. सोशल मीडिया असो की टेलिव्हिजनवरील बातम्या, कुठेही भाषण अथवा मुलाखत ऐकली की ती लक्षात येतच. yashwantrao chavan त्यांनी घालून दिलेला नैतिक आणि सुसंस्कृत राजकारणाचा वसा कोण किती पाळतोय हा सध्या तरी संशोधनाचा विषय आहे. इथे प्रश्न आहे की आपल्याला आताची सुरू असलेली राजकीय नीती पुढे न्यायची की यशवंतराव acharya atre संस्कृती पुढे न्यायची, हे आता राजकारणी मंडळींनी ठरवावं. कोणत्याही नेत्यापेक्षा, कुठल्याही पक्षापेक्षा केव्हाही आणि कधीही आपली महाराष्ट्राची संस्कृती yashwantrao chavan यांच्यासारख्या नेत्यांनी जपली. म्हणूनच आजच्या राजकारणी मंडळींनी yashwantrao chavan यांच्याकडून नैतिकता काय असते हे शिकायलाच हवं. महाराष्ट्राचे सुसंस्कृत नेते तसेच महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री yashwantrao chavan यांच्या जयंतीनिमित्त Bol bindas टीमकडून त्यांना विनम्र अभिवादन. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.